नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात मान्सून पुन्हा सक्रिय, सोलापूरसह कुठे कुठे पडणार पाऊस? गेल्या काही दिवसांपासून गायब झालेला मान्सून पुन्हा एकदा महाराष्ट्रात सक्रिय होणार आहे. हवामान विभागानं राज्यातील मान्सूनबाबत महत्त्वाची अपडेट दिली आहे. गुरुवारपासून राज्यात पुन्हा मान्सून सक्रिय होणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. मान्सून राज्यात परतल्यानंतर मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आठवडाभर राज्यात 13 जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. पाहुयात पुढील 8 दिवस राज्यात कसं असेल वातावरण. गुरुवार दिनांक 12 जून पासून पुन्हा संपूर्ण महाराष्ट्रात मान्सून सक्रिय होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. गुरुवार दिनांक 12 ते सोमवार दिनांक 16 जून अशा 5 दिवसादरम्यान महाराष्ट्रात मध्यम पावसाची शक्यता जाणवते. त्यातही शनिवार दिनांक 14 ते सोमवार 16 या 3 दिवसात मुंबईसह संपूर्ण कोकण, खानदेश, मराठवाडा तसेच नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवते, असंही हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलं.